नमस्कार, आज मंगळवार आहे, मी गाणं बोलते. आई ग भवानी मी गाले तुझ्या दारी, हिंडते ग रावळात परडी ग बरोबरी. आई ग भवानी मी गाले रावळात, गमाळ कवड्याची गळ्यात गरकमारी देवळात. आई ग भवानी ग कुण्या राजाला पावली, तुझ्या ग दरवाजाला धज मोत्याची लावली. आई ग भवानी आनंद ग कर माझा, पान ग फुलायाचा घट सावारीन तुझा. आई ग भवानी ग घंटा वाजट उटाळ, तुझ्या ग दर्शनाला येतील माझी लानी लानी ही गना काही बाळ. आई ग भवानी मी गाले ग लांबून, माझ्या बाळाचं गाऱ्हाण ग जाते तुला ग सांगून.